सध्या लग्न समारंभ आणि हळदी समारंभात वधूवरांच्या ग्रँड एंट्रीचा ट्रेंड जोरात सुरू आहे. लग्न कायमस्वरूपी लक्षात राहावे यासाठी वधूवर पक्ष विविध प्रयोग करतात. मात्र दिल्लीतील एका हळदी समारंभात असाच एक प्रयोग चांगलाच महागात पडला आहे. करायला गेले काय आणि उलटे झाले पाय या म्हणीची प्रचिती देणारी ही घटना आहे. एका व्हायरल व्हिडिओनुसार दिल्लीतील हळदी समारंभात वधूने रंगीबिरंगी हायड्रोजन फुग्यांचा गुच्छ घेऊन खास एंट्री करण्याचा प्रयत्न केला. वधूवर काही वऱ्हाड्यांसह आनंदाने एंट्री करत असतानाच अचानक हे हायड्रोजन फुगे फुटले आणि मोठा स्फोट झाला. या अपघातात वधूवरासह अनेक जण जखमी झाले आणि घटनास्थळी एकच गोंधळ उडाला. हा अपघात पूर्णपणे टाळण्यासारखा होता. फुग्यांमध्ये वापरलेला हायड्रोजन वायू हा ज्वलनशील असतो आणि एका लहानशा ठिणगीनेही त्याचा स्फोट होऊ शकतो. सहसा फुग्यांसाठी हेलियम हा निष्क्रिय आणि सुरक्षित वायू वापरला जातो, परंतु हायड्रोजन हेलियमपेक्षा हलका आणि स्वस्त असल्यामुळे काही लोक तो वापरतात. या घटनेवरून सोशल मीडियावरील व्हायरल ट्रेंड डोळे झाकून फॉलो न करण्याची आणि विज्ञानाचे मूलभूत ज्ञान वापरण्याची गरज अधोरेखित होते. अपघातापासून वाचण्यासाठी फुग्यांमध्ये हायड्रोजन वायूचा वापर करणे पूर्णपणे टाळावे असा महत्त्वाचा संदेश यातून देण्यात आला आहे. Bureau report, Delhi.